नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक इथे दिलेला आहे पूर्ण डिटेल्स. नंतर इथे माहिती दिलेली आहे. नवीन प्रशासकीय विभाग इमारत, तिसरा मजला, मादाम कामा रोड, हुतात्मा चौक, मंत्रालय, मुंबई. आणि इथे दिनांकसुद्धा दिलेली आहे. बघा, कालच हा नवीन GR आलेला आहे 28 मे 2025. तर 28 मे 2025 म्हणजे कालच, काल बुधवारी हा नवीन GR आलेला आहे मे महिन्याच्या हप्त्याबद्दल. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता, त्याबद्दल संपूर्ण डिटेल्स नवीन GR आलेला आहे, त्याबद्दल आपण बोलत आहोत. तर लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळण्याबाबत हा संपूर्ण नवीन आणि सविस्तर हा GR आलेला आहे. तो GR मी तुम्हाला इथे लाईव्ह दाखवत आहे या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला वाचूनही पूर्ण लाईव्ह वाचून दाखवत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आणि संपूर्ण ऑडियन्स, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे आपला 11वा हप्ता मेचा, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. त्याबद्दल सर्व सविस्तर नवीन GR सरकारने आता काढलेला आहे आणि त्या बाबतीत तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती आपण सांगत आहोत. तर आजची 29 तारीख आलेली आहे बघा, तरी पण अजूनपर्यंत काहीही असे ऑफिशियल अपडेट जरी नाही आले तरी पण नवीन GR मात्र हा आता सरकारने पाठवलेला आहे. सरकारच्या या माध्यमातून पोर्टलवर आपल्याला हा नवीन GR 11 मे म्हणजे 11वा हप्ता मे महिन्याचा, त्याबद्दल हा GR आहे. तर महिला व बालविकास विभाग शासन निर्णय आणि इथे संपूर्ण डिटेल्स दिलेले आहे बघा. 28/6/2024, दिनांक 3/7/2024, 12/7/2024, 25/7/2024, वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थ संख्या 2025 बघा, अर्थ 2 दिनांक 7/4/2025, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय समक्रमांक दिनांक 30/4/2025. तर अशा पद्धतीने इथे संपूर्ण डिटेल्स माहिती दिलेली आहे की योजना कधी सुरू झालेली आहे, प्रत्येक वेळेला योजनेमध्ये जुलैपासून कसे प्रत्येक महिन्यामध्ये हप्ते लाडक्या बहिणींना पाठवले जात आहेत. संपूर्ण हप्ते लाडक्या बहिणींना जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, आता इथपर्यंत तुम्हाला 10 हप्ते लाडक्या बहिणींना कशा पद्धतीने मिळालेले आहे याबद्दलचं संपूर्ण डिटेल्स इथे सविस्तर खुलासा या GRमध्ये सरकारने केलेला आहे. तर सरकार नियमित तुम्हाला हप्ता देत आहे. थोडंसं मागे पुढे होतं आहे, शेवटचा हप्ता किंवा पहिला हप्ता किंवा मध्यंतरी तारीख येते, परंतु तुम्हाला दर महिन्यामध्ये हप्ता हा रेग्युलर येतच आहे. कारण की सरकारी तिजोरीवर कितीही जरी भार पडला, ताण पडला तरीसुद्धा सरकार काही ना काही गणितं करून, कॉम्प्रोमाइज करून, ॲडजस्टमेंट करून लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा नियमितपणे प्रोव्हाइड करत आहे. तर लाडक्या बहिणी मे महिन्याच्या हप्त्याबाबत सुद्धा तसेच सरकार तुमच्यासाठी मोठी तडजोड करत आहे. तर यामध्ये या नवीन GRमध्ये काय म्हणत आहे सरकार, तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे. बघा काय म्हणत आहे सरकार इथे की तुम्हाला 21 ते 65 वयोगटातील महिलांना, पात्र महिलांना, नंतर घटस्फोटित, नंतर परित्यक्त्या, नंतर विधवा, नंतर निराधार, अशा पद्धतीच्या ज्या महिला आहेत अशा सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचे लाभ हे नियमित मिळत आहे. तर बघा, तर परित्यक्त्या वगैरे हस्तांतरणाद्वारे तर इथे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी व तक्ता काय आहे लेखाशीर्ष 2025 इथे सर्व सविस्तर दिलेला आहे. तर बघा, प्रत्येक महिन्याला किती किती कोट्यवधी रुपयांचा प्रबंध सरकारला करावा लागलेला आहे लाडकी बहीण योजनेचे हप्ते देण्यासाठी, त्या बाबतीत इथे संपूर्ण डिटेल्समध्ये तरतूदचे डिटेल्स तुम्हाला या GRमध्ये सरकारने दिलेले आहेत. तर दर महिन्याला सरकार किती बघा, तर अर्थ किती इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून 2599 कोटी रुपये. तर काय म्हणत आहे सरकार, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखाशीर्ष 2035 2235 D 31 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकांसाठी रुपये 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 29, ओ my God, 2984 कोटी, अक्षरी रुपये 2984 कोटी फक्त इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर बघा, दर महिन्याला सरकारला कितीतरी हजारो कोटी रुपये दर महिन्याच्या हप्त्या वितरणासाठी सरकारला द्यावे लागत आहे आणि हे एवढं मोठं सरकारला कॉम्प्रोमाइज करावं लागत आहे. एवढा मोठा निधीचा सरकारला प्रबंध करावा लागतो दर महिन्याला लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी. तर इथे सर्व सविस्तर दिलेलं आहे की दर महिन्याला किती कोटी, कितीतरी हजारो कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी शासनाला खर्च करावे लागत आहे. तर सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई ते नियंत्रण अधिकारी हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी, रोख शाखा, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आगामी वैयक्तिक ठेव लेखा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या साठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते मध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागातर्फे मार्फत अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर उपलब्ध करून, बघा, सर्व डिटेल्स माहिती इथे दिलेली आहे. बघा, सरकार तुमच्यासाठी भरपूर अतोनात प्रयत्न करत आहे की सरकारने हे सर्व लेखी दिलेलं आहे. हा नवीन GR काढला आहे सरकारने की लवकरात लवकर लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळावा म्हणून सरकारने. बघा, सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण हे आपलं झाले वाचून. सदर चौथा आपण मुद्दा वाचूया आता. सदर शासन निर्णय वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या निधी मर्यादेत तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ इथे सर्व डिटेल्स दिलेले आहे बघा. इथे 20/5/2025 अन्वये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत होणारा खर्च 2025-26 या आर्थिक वर्षात 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 103. इथे सर्व बघा पूर्ण पत्ता दिलेला आहे. आणि सरकार तुमच्यासाठी दर महिन्याला किती मोठ्या उलाढाल्या करत आहे, किती मोठी सरकारला तडजोड करावी लागत आहे. मान्य आहे की हा पैसा जनतेचाच आहे आणि तोच पैसा तुम्हाला मिळत आहे, परंतु तरीसुद्धा सरकारला भरपूर मोठं त्यासाठी ॲडजस्टमेंट करावी लागते, कॉम्प्रोमाइज करावं लागतं, तडजोड करावी लागते. तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणी कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. जरी महिना संपण्यात आलेला असला, आजची 29 तारीख जरी आलेली असली तरीसुद्धा आता तुम्हाला उद्यापासून मे महिन्याचा 11वा हप्त्याला वितरणाला सुरुवात होणार आहे. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि हा संपूर्ण GR तुम्हाला मी लाईव्ह आणि नवीन कालच आलेला हा GR आहे आणि हा तुम्हाला संपूर्ण नवीन GR मी तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. त्यामुळे असं नाही आहे की सरकार तुमचं मतं घेण्यासाठी तुम्हाला ही पैसे देत आहे, तर सरकारला यासाठी भरपूर मोठ्या उलाढाल्या कराव्या लागतात, कॉम्प्रोमाइज करावं लागतं, पैशांची तडजोड करावी लागते. एवढा मोठा निधी कितीतरी हजारो कोटी रुपये सरकारला जमा करून ठेवावे लागतात, तेव्हा तो लाडक्या बहिणींना दर महिन्याला हप्ता म्हणून मिळतो. तर मे महिन्याचा हप्ता तुम्हाला उद्यापासून मिळणार आहे.